नमस्कार मी पंजाब डक्सन तीस तारखेपर्यंत राज्यात जोराचा पाऊस पडणार आहे काही ठिकाणी ओडे नाले पडणार आहे कुठं रिमझिम पडणार आहे कुठं पेंडोलता पडणार आहे पण राज्यात हा पाऊस पडणार आहे हा अंदाज लक्षायचा पण एकतीस ऑगस्ट आणि एक, एक दोन तीन सप्टेंबरच्या दरम्यान राज्यात समजा बऱ्याच ठिकाणी उघड भेट पण त्याच्यानंतर काही राज्यातल्या काही भागामध्ये पाऊस चालू राहणार आहे मग ते कुठं चालू राहणार आहे तर समजा सांगू इच्छितो एकतीस ऑगस्ट एकतीस एक ऑगस्ट आणि एक दोन तीन सप्टेंबरच्या दरम्यान तुम्हाला सांगू इच्छितो जळगाव जिल्हा झालं बुलढाणा जिल्हा झालं अकोला जिल्हा झालं अमरावती जिल्हा झालं वर्धा जिल्हा झालं नागपूर जिल्हा झालं भंडारा त्याच्यानंतर ह्या पट्ट्यामध्ये मात्र तिकडचा पाऊस चालूच राहणार त्या पट्ट्याच्या तिकडं मध्य प्रदेशच्या बाजूनं काही ते, ते खालून म्हणजे नांदुरा त्या घाटाच्या नांदुरा त्या तालुक्यातून त्या खालच्या साईडनं आकोट ह्या भागाकडून परतवाडाकून हे पट्ट्यामधला मात्र पाऊस कंटिन्यू मत इकडला जरी कमी झाला तर तिकडला मात्र पाऊस चालू राहणार आहे म्हणून विदर्भातल्या शेतकऱ्यांना अंदाज लक्षात आणि त्याच्यानंतर मग आता तीस तारखेचा पाऊस गेल्याच्या नंतर परत राज्यात पाऊस येणार आहे का एकतीस एक, एक दोन तीनला देखील महाराष्ट्रात पाऊस चालू होणार आहे एकदम महाराष्ट्रातला पाऊस सगळीकडला बंद होणार नाही मग पाऊस कुठं पडणार आहे तर तुम्हाला सांगतो एक दोन तीनच्या दरम्यान इकडला सांगितल्याच्या नंतर मुंबई नाशिक आणि उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला परत सांगू इच्छितो की चार सप्टेंबर पाच सप्टेंबर सहा सातच्या दरम्यान परत मुंबईकडं मुंबईकडे देखील मुसळधार पाऊस पडणार आहे मुंबई नाशिक मुंबई नाशिक नंदुरबार धुळे म्हणजे ह्या पट्ट्यामध्ये मी घेत त्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे म्हणजे चार पाच सप्टेंबरच्या दरम्यान परत मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून त्या मुंबई मुंबईच्या जनतेने देखील हा अंदाज लक्ष द्यायचा कारण की राज्यात सांगायचं झालं तर मग चार पाच सप्टेंबरला देखील तुम्हाला एक सांगतो मग निसर्ग मुंबई नाशिकला पाऊस नाही पडणार तर तुम्हाला सांगतो त्याच्यामध्ये विदर्भात बी पाऊस पडणार आहे पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ पूर्व विदर्भातचे सहा जिल्हे मग ते कोणते वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर चंद्रपूर यवतमाळ अमरावती अकोला बुलढाणा म्हणजे पूर्व आणि पश्चिम विदर्भात दोन्ही दिल्ली सांग बुलढाणा त्याच्यानंतर वाशिम म्हणजे ह्या विदर्भात देखील चार पाच सात सप्टेंबरच्या खूप जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा त्याच्यानंतर विदर्भ सांगितलं तर मग आता मराठवाड्यात काय परिस्थिती राहील चार पाच सहा सप्टेंबरला मराठवाड्यात देखील चार पाच सहा सातच्या दरम्यान नांदेड जिल्ह्याला खूप पाऊस पडणार आहे लातूर जिल्ह्याला खूप पडणार आहे परभणी जिल्ह्याला पडणार आहे हिंगोली जिल्ह्याला पडणार आहे धाराशिव जिल्ह्याला पडणार आहे त्याच्यानंतर धाराशिव जिल्ह्याला पडणार आहे बीड जिल्ह्याला पडणार आहे जालना जिल्ह्याला पडणार आहे संभाजीनगरला पडणार आहे म्हणून ह्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी चार पाच सहा सात तारखेचा सा देखील अंदाज लक्ष द्यायचा मग तुम्हाला वेळ मराठवाड्यासाठी कधी आहे तर काय करते एक दोन म्हणजे एकतीस ऑगस्ट पासून ते शेतीचे काम करायला वेळ आहे आता तर शेतात म्हणजे गवत काही काढणं होत नाही तर फक्त सोयाबीन असेल तर त्याच्यातलं तण काही उपटू शकतात उसाला खतं देऊ शकता त्याच्यानंतर मग पश्चिम महाराष्ट्रातली काय परिस्थिती राहणार आहे की चार ऑगस्ट चार सप्टेंबर पाच सहा सातच्या दरम्यान म्हणजे सोलापूर जिल्ह्याला खूप पाऊस पडणार आहे सांगलीकडे पडणार आहे साताऱ्याकडे पडणार आहे त्याच्यानंतर इकडं पुणेकडे पडणार आहे आहिल्यानगरकडे पडणार आहे आणि सगळ्यात महत्वाचं सांगू इच्छितो की पश्चिम महाराष्ट्रातले जे काही आवर्षण काळात आवर्षण जिल्हे आहेत आणि काही तालुके आहेत बघा त्याच्यामध्ये कोणतं आहिल्यानगर जिल्ह्यामधले काही तालुके आहेत बीड जिल्ह्यातले कडाष्टी भागातले काही तालुके सोलापूर जिल्ह्यात ते आटपाडी एक भाग आहे असा आहे की ते औरशाणमध्ये मोडतो तर त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी सांगतो की ही सप्टेंबरचा म्हणजे परतीचा पाऊस मात्र तुम्हाला खूप पाडणार आहे तुमचे वडे नाले वाहणार आहे कोणाचा एखादं शेतातळ शेततळे भरायचे राहिले असेल तर ते शेत देखील भरून जाणार आहेत म्हणून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की अचानक वातावरण बदल झाला तर उद्या एक लगेच मेसेज दिला जाईल धन्यवाद